हाय फ्रेंड, नमस्कार. तुम्ही सगळेजण कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. मी पण स्वस्त राहते, मस्त मजेत. पण कितीही कष्ट केले ना, त्याचा आपल्याला देव चीज नक्कीच देतो. हां, बरोबर का? आपण किती कष्ट करतोय हे कुणाला सांगायची गरज नाही, बरोबर का? देव देव तर आहे की तो बघत असतो सगळं, आपण काय करतोय, किती कष्ट करतोय. त्याचं फळ तो एक ना एक दिवस नक्कीच देतो. कारण देव जे आहे ना, तो कुणाला नाराज करत नसतो. कारण कष्ट करणाऱ्याला देव कसं नाराज करेल? तो मेहनत करतोय, कष्ट करतोय, तो कुणाचं असं हिसकावून घेत नाही ना, बरोबर का? तो स्वतः कष्ट करतो म्हणल्यानंतर देव त्याला नाराज कसा करेल सांगा बघू. आपण कष्ट केलेलं कधीच वाया जात नाही, म्हणून सांगते तुम्हाला, कष्ट करा. कष्ट केलेलं कधी वाया जात नाही. त्याचं फळ आपल्याला देव एक ना एक दिवस नक्कीच देतो. कारण तो कष्ट करणाऱ्याला प्रत्येक व्यक्तीला कधीच तो नाराज करू शकत नाही आहे. कारण आपण किती कष्ट केले हे जगाला किंवा कोणाला सांगायची गरज बी नाही आहे की बघा बघा मी एवढं केलं, मी तेवढं केलं, मी असं एवढं काम करते, मी तेवढं काम करते, असं म्हणायची पण आपल्याला गरज नाही. का म्हणायचं आपण, कोणाला का सांगायचं आपण किती कष्ट करतोय ती? कारण प्रत्यक्षात आपलं कष्ट बघणारा देव आहे ना. आपलं कष्ट, आपण किती कष्ट घेतो हे बघायला प्रत्यक्षात तो आहे. मग कोणाला सांगायची काय गरज आहे की आपण एवढं कष्ट करतोय, तेवढं कष्ट करतोय. आपल्या कष्टाला तो फळ एक दिवस नक्कीच देईन. तर आपलं असं असतं की बघा मी एवढं कष्ट करतोय, मी दिवसभर एवढं राबतोय, म्हणून आपण दुसऱ्यावर अधिकार गाजवायचा, दुसऱ्याला त्रास द्यायचा, हे काय कामाचं आहे का सांगा बघू. आता काय काय माणसं लोकांच्या शेतकऱ्याच्यात म्हणा, इकडे तिकडे म्हणा कामाला जातात, मग घरी आल्यानंतर घरच्यांवर ताव काढतात, मी तिथं दमून आलो आहे, असं करून आलो आहे, तसं. अरे बाबा, आपण कष्ट करतो हे देवाला माहिती आहे ना, मग दुसऱ्यांना का त्रास द्यायचा? मग असं केल्यानं काय देव आपल्याला चांगलं फळ देईल का? नाही ना. तू काम करून तू कंटाळा म्हणून तू दुसऱ्याला त्रास देणं हे योग्य आहे का? नाही का नाही योग्य? नाही का नाही योग्य? मग आपण किती कष्ट केले, काय केले हे आपल्या देवाला माहिती आहे ना. त्याच्यामुळं आपण दुसऱ्या त्रास द्यायची गरज नाही आहे की मी एवढं काम करून आलो, तेवढं काम करून आलो म्हणून त्रास द्यायचे.